नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता जे काही योजना सुरू झालेल्या आहेत तर त्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना, तर या योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे वैयक्तिक लाभार्थ्याच्या सलग शेतावर, बांधावर, पडीत जमिनीवर फळबाग लागवडबद्दल जे काही कार्यक्रम इथं राबवण्यात आलेला आहे. तर या योजनेच्या माध्यमातून आता तुम्हाला जे काही फळपिकेमध्ये जे काही आता जर तुम्ही या कास्टमधून जर बिलॉंग करत असाल त्यामध्ये आहे SC I, ST I, VJ I, NT I, त्याचप्रमाणे दिव्यांग आहे, त्याचप्रमाणे प्रधानमंत्री आवास योजनाचे जे काही लाभार्थी आहेत तर अशा या योजनेचा लाभ इथं मिळणार आहेत. तर योजनेचे जे काही समाविष्ट फळपिके जे काही फुलपिके आहेत तर त्याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे. तर यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, अर्ज कुठे करायचा आहे व तुम्ही या योजनेचा लाभ कशा प्रकारे घेऊ शकता. तर त्याचप्रमाणे जे काही विहिरीसाठी सुद्धा तुम्हाला 4 लाख रुपयाचे अनुदान सुद्धा या योजनेच्या माध्यमातून दिले जाते. तर त्यामध्ये जे काही आता जे काही फळ विभागाचे जे काही आहे यामध्ये लागवडीसाठी तुम्हाला आंबा आहे, काजू आहे, चिकू आहे, पेरू आहे, डाळिंब आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे, त्याचप्रमाणे लिंबू आहे, नारळ आहे, बोर आहे, सीताफळ आहे, आवळा आहे, चिंच आहे, त्याचप्रमाणे जांभूळ आहे, असे जे काही अंजीर आहे, सुपारी आहे, बांबू आहे, साग आहे, केळी आहे, त्याचप्रमाणे इत्यादी जे काही आहे. त्यानंतर फुलामध्ये जे आहे गुलाब आहे, मोगरा आहे, तर अशा भरपूर वनस्पतींचा व मसाला पिकांचा यामध्ये समावेश आहे. जर तुम्हाला या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला शेततळे सुद्धा मिळणार आहे, जे की महाराष्ट्र ग्रामीण योजनेच्या माध्यमातून. तर यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे आता तुम्हाला यामध्ये लागणार आहेत, तर तुम्हाला एक अर्ज लागणार आहे, त्याची लिंक सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर सातबारा आणि 8, सातबारा 8 सुद्धा तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलून सुद्धा डाउनलोड करू शकता. तर ते कशा प्रकारे करायचं आहे, डिजिटल सातबारा आणि 8 ती दोन्ही तुम्ही डिजिटल काढू शकता. त्याचप्रमाणे बँकेचं पासबुक तुम्हाला इथे लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, जॉब कार्ड. आता जॉब कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे ते सुद्धा यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जॉब कार्ड सुद्धा तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलून सुद्धा जॉब कार्ड डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे जे काही प्रमाणपत्र, जे काही सभेचा ठराव तुम्हाला इथे लागणार आहे. त्याचप्रमाणे मनरेगा योजनेतून जर तुम्हाला विहीर अनुदानाचे जे काही अनुदान विहिरीसाठी, सिंचन विहिरीसाठी 4 लाख रुपयाचे अनुदान सुद्धा मिळणार आहेत. तर तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, तालुका कृषी विभागाकडे किंवा ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती यांच्याकडे तुम्ही तुमचा जो काही अर्ज आहे हा अर्ज तुम्ही करू शकता महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचा. तर तुम्हाला तालुका कृषी विभाग किंवा ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीकडे तुम्ही तुमचा अर्ज सादर करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर याबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म आहे की ऑफलाईन, त्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरीफाय, त्यानंतर याचे अनुदान, त्याचप्रमाणे याबद्दल A to Z तुमच्या मनात जे काही शंका असतील तर त्यावरती सुद्धा लवकरच आपल्या चॅनलला एक व्हिडिओ येणार आहेत. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुमचे जर काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.